नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका आहे. या मालिकेतील सर्वच पात्र प्रेक्षकांच्या आवडीची आहेत. याच मालिकेतील सायली ही भूमिका साकारणारी jui gadkari गेले काही दिवस मालिकेत दिसत नसल्याने प्रेक्षक काळजीत आहे. नुकत्याच आलेल्या प्रोमोमध्ये अर्जुन पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांशी बोलताना दाखवला आहे. पोलिसांनी सायली म्हणजेच jui gadkari हिला अटक केलेले दाखवले. काही दिवस तरी ती मालिकेत दिसणार नाही अशी चर्चा आहे. सध्या jui gadkari हिने थोडे दिवस ब्रेक घेतल्याचे समजले आहे. जुई हिने आपल्या सोशल मीडियावर पोस्ट करून ती आजारी असल्याचे सांगितले आहे. तिला कावीळ झाल्याने तिने ब्रेक घेतला आहे. जुईचे पात्र काही दिवस मालिकेत दिसत नसले तरी अर्जुनच्या बहिणीचे पात्र साकारणारी मोनिका लवकरच आपल्याला ठरलं तर मग या मालिकेत परत दिसणार असल्याचे समजले आहे. जुई आता लवकर बरी होऊन आपल्याला मालिकेत पुन्हा दिसेल अशी आशा आपण करूया. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.